Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, यश वार्तापत्रामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विनयनगर जे आहे त्या ठिकाणी अनधिकृत बांधकामावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू आहे. गेल्या पाच महिन्यापासून ही कारवाई होते का नाही, होणार की नाही असा प्रश्न वारंवार होत असताना स्वप्नील सावंत जे प्रभाग अधिकारी आहेत ते वारंवार सांगत होते की कारवाई होणारच. आज जे आदेश मला माझ्या उच्च अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत, आयुक्त साहेबांनी दिलेले आहेत, अतिरिक्त आयुक्तांनी दिलेले आहेत, ती कारवाई मी शंभर टक्के करणार, परंतु थोडं दिरंगाई होत आहे, पोलीस बंदोबस्त मिळत नाही अशा पद्धतीने सांगून या ठिकाणी जे आहे आज आजच्या दिवशी जे आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कारवाई होत आहे. खरंच बघायला गेलं तर या ठिकाणी स्वप्नील सावंत जे आहेत एक डॅशिंग अधिकारी असल्याचं आज या ठिकाणी निष्पन्न होताना दिसत आहे. मोठा जे सी बी पॉकलँड घेऊन येऊन या ठिकाणी जमीनदोस्त करण्यात आलेला आहे. जो बंगला होता, सांगितलं जात होते की एका अधिकाऱ्याचा बंगला आहे, त्याला संरक्षण डायरेक्ट आयुक्तांना फोन होतो अशा पद्धतीने सांगूनही शेवट जो आहे स्वप्नील सावंत प्रभाग अधिकारी जे आहेत त्यांनी या ठिकाणी या तोडक कारवाईला मोठा अंजाम देत सिद्ध केला आहे की मी जो आहे आपल्या वरिष्ठांचे आदेश पाळतो व अशा पद्धतीने मीरा भाईंदर शहरामध्ये कुठेही जे आहे माझ्या नेतृत्वात जे जे या ठिकाणी होईल ते कायद्याच्या संरक्षणात व मीरा भाईंदर महापालिका, महाराष्ट्र महापालिका ॲक्टच्या नियमानुसारच मी कारवाई करणार असे सांगून या ठिकाणी वरिष्ठांचे आदेश पाळत स्वप्नील सावंत यांनी या हा जो विनयनगरचा जो अनधिकृत बंगला आहे ज्याची चर्चा पाच महिन्यापासून सुरू होती तो बंगला आज या ठिकाणी उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगाल सर, अखेर विनयनगरच्या जे बंगला होता त्याची वाद सतत सहा महिन्यापासून त्याचा वाद चालला होता की कारवाई होत नाही, कारण आक्षेप घेतला जात होता. काय सांगाल, आज या ठिकाणी कारवाई होत आहे?
मागील जे बांधकाम चालू होतं त्यांचं असं म्हणणं होतं की टाउन प्लॅनिंग कडून आमच्याकडे परवानगी आहेत, त्याप्रमाणे आम्ही त्यांना नोटीस वगैरे दिल्या होत्या आणि नोटीस देऊन टाउन प्लॅनिंग कडून अभिप्राय घेऊन कारवाई करण्याबाबत आमचं नियोजन होतं. तसं वेळोवेळी आम्ही पाहणी करून त्यांना नोटीस दिल्या होत्या, बांधकाम थांबवण्याबाबत सूचना केल्या होत्या. आम्हाला बांधकाम टाउन प्लॅनिंगचा अभिप्राय प्राप्त होताच आम्ही कारवाई केलेली आहे. आम्ही कोणालाही पाठीशी घालत नव्हतो आणि त्याप्रमाणे आम्ही कारवाई आज केलेली आहे आणि याच्या पुढे कुठले अनधिकृत बांधकाम असेल तर आम्ही कारवाई करणार.
तुमच्यावरती आक्षेप घेतले जात होते ते सांगत होते की
नाही, हे साफ खोटं आहे. आम्ही कुठल्याही प्रकारचे यांना संरक्षण किंवा पाठिंबा देत नव्हतो किंवा कोणावर अन्याय होऊ देण्याचा प्रश्न नव्हता. फक्त आम्ही नियमानुसार कारवाई करण्यात आम्ही त्यांना कारवाई नियमानुसार करताना नगररचना विभागाकडून अभिप्राय घेऊन आम्ही कारवाई केलेली आहे.
या ठिकाणी राजपूत मॅडम जे आहेत ज्या काल आल्या आणि त्वरित दुसऱ्या दिवशी कारवाई होते, याचा अर्थ काय?
आमच्या वरिष्ठांचे नेहमीच आम्हाला मार्गदर्शन आणि आदेश असतात. त्यांनी टाउन प्लॅनिंग विभागाला तात्काळ अभिप्राय देण्याबाबत सूचित केलं. आम्हाला अभिप्राय होताच आम्ही कारवाई केलेली आहे.
आयुक्त साहेब जे आहेत
त्यांचे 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 आदेश होते की कारवाई करावीत म्हणून.